T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
शिवसेना नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशावेळी आढळराव पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक आमदार दिलीप मोहिते पाटील हे देखील मंचावर उपस्थित होते. दिलीप मोहिते पाटील यांनी काल शिवाजीराव आढळराव पाटील यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत केलं, पण याचवेळी त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना मोठा इशारा देखील दिलाय. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देखील उपस्थिती होती. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते मंचावर उपस्थित होते. या सर्वांसमोर दिलीप मोहिते पाटील यांनी आढळराव पाटील यांना इशारा दिला. दुसरीकडे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपल्या भाषणात दिलीप मोहिते पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. मलाही शिवसेनेतून राष्ट्रवादीत अजितदादांनी आणलं. घड्याळाच्या चिन्हावर मी कसा उभा राहिलो याची एक मोठी कथा आहे. हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. माझं दिलीप वळसे आणि शिवाजीराव आढळरावांशी कोणतंही वैयक्तिक वैर नाही. भीमा आसखेडा आणि कळंबोली धरणातील पाणी माझ्या तालुक्याला मिळावं यासाठी माझा त्यांच्याशी संघर्ष सुरू होता. बोलल्याशिवाय काही मिळत नाही, मी बोलत होतो, त्यामुळे मतभेद दिसून आले. मात्र आता दिलीप वळसे आणि अजितदादांनी पाणी देतो हे कबूल केलंय. इतकीच माझी भूमिका होती. आता माझा प्रश्न सुटला, त्यामुळे हा पुढचा प्रश्नही सुटणार आहे, असं दिलीप मोहिते पाटील म्हणाले. मीही तापट आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे देखील तापट, त्यामुळे दोन सारख्या स्वभावाची माणसं एकत्र आली की पटत नाही. त्यामुळे गेली वीस वर्ष शिवाजीराव आढळरावांशी संघर्ष होता. दोघेही शिवसेनेत होतो, त्यामुळे माघार घ्यायची कोणाची तयारी नव्हती. आता आमचं मिटलंय, पण माझ्या तालुक्यात आढळरावांनी इतका संघर्ष का केला याचं उत्तर अद्यापही मला आढळरावांनी दिलेलं नाही, अशी खंत दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.